Hi everyone, welcome back to our YouTube channel. आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत अक्षरलेखन काय असते व अक्षरलेखन कसे काढायचे. याआधी आपण वस्तुचित्र, स्थिरचित्र, स्मरणचित्र व त्याचबरोबर संकल्पचित्र कसे काढायचे ते शिकलोत. अक्षरलेखन म्हणजेच लेटरिंग किंवा कॅलिग्राफी. अक्षरलेखन म्हणजेच सुलेखन, जेथे सुंदर आणि सुबक अक्षरांची रचना करण्यावर भर दिला जातो. हा भाग विद्यार्थ्यांच्या हस्ताक्षर आणि त्यांच्या सौंदर्यात्मक मांडणीचे कौशल्य तपासतो. सर्वप्रथम यासाठी तुम्हाला इंग्लिश अल्फाबेट्स व मराठी अक्षरे यांची ओळख असायला हवी आणि ते सुवाच्य अक्षरात काढता यायला हवेत, जेणेकरून त्या अक्षरांपासून तुम्हाला कोणताही शब्द लिहिता किंवा तयार करता यायला हवा. तुम्ही एक्झाममध्ये इंग्लिश किंवा मराठी दोनपैकी कोणतेही अक्षरलेखन करू शकता. ते कसे आपण बघूयात. तर हा क्वेश्चन एलिमेंटरी एक्झामला 2023 साली आला होता, ज्यात पतंग हा शब्द काढायचा होता. प्रश्न असा होता, उत्तरपत्रिकेवर आपल्या आवडीनुसार योग्य बाह्य आकाराचे रेखाटन करून त्या बाह्य आकारात खालील शब्द शीर्षकाचे शब्दार्थता अनुरूप किंवा मुक्तविष्कार पद्धतीने अक्षराचे रेखाटन करून आवडीच्या रंगात रंगवा. तर पतंग हा शब्द अशा प्रकारे आकर्षक पद्धतीने काढता येऊ शकतो. सेम अशा प्रकारेच इंटरमिजिएट एक्झामला आलेला प्रश्न होता, ज्यात प्रकाश हा शब्द काढायचा होता. फरक मात्र एवढाच होता की हा शब्द दिलेले माप म्हणजेच 10 सेंटीमीटर त्रिज्येचा अर्धवर्तुळ काढून त्यात काढायचा होता. प्रकाश हा शब्द अशा प्रकारे काढता येऊ शकतो. 10 सेंटीमीटर त्रिज्या म्हणजेच याची पूर्ण खालची बाजू 20 सेंटीमीटर येईल. तर अक्षरलेखनाचे काही नवीन शब्द आपण बघूयात, ते पुढीलप्रमाणे. तर अशा प्रकारे इंग्लिश किंवा मराठी अक्षरांचा वापर करून तुम्हाला दिलेला शब्द आकर्षक पद्धतीने काढता यायला हवा. शब्दाला अनुरूप म्हणजेच शोभेल असे सिंपल असे चित्र तुम्ही तेथे काढू शकता. तर सरावासाठी विद्यार्थ्यांना पुढीलप्रमाणे काही एक्झाम्पल्स दिले असता त्यांनी छानपैकी आकर्षक पद्धतीने त्यांचे लेखन केले, तर ते आपण बघूयात. अक्षरलेखन काढून त्यांनी छानपैकी रंगसंगतीचा वापर करून ते चित्र रंगविले.
अक्षरलेखनाचे काही मुख्य घटक आहेत, ते पुढीलप्रमाणे. सुलेखन म्हणजेच अक्षरांची स्पष्टता आणि सौंदर्य हे महत्त्वाचे असते. रेखाटन म्हणजेच अक्षरांचे योग्य प्रमाण, त्यांची उंची, रुंदी आणि एकमेकांशी असलेला संबंध यांचा विचार केला जातो. नंतर सुसंगतता म्हणजेच अक्षरांमध्ये सुसंगतता ठेवणे, म्हणजेच प्रत्येक अक्षराचे आकार आणि रचना सारखी असावी. स्वच्छता व बारकावे. लेखनात स्वच्छता म्हणजेच अक्षरे साफसफाईने लिहिणे आणि त्यातील बारकावे जतन करणे आवश्यक असते. या सर्व घटकांचा वापर करून तुम्ही छानपैकी अक्षरलेखन करू शकता. पूर्ण चित्र रंगवल्यानंतर आउटलाईन करणे आवश्यक असते, त्याने ते आणखी आकर्षक दिसू लागते. नेक्स्ट पार्टमध्ये कर्तव्य भूमिती व घनभूमिती यासाठी तुम्हाला मेजरमेंटसाठी जॉमेट्री बॉक्सचा वापर करावा लागणार आहे. सांगितल्याप्रमाणे सर्व साहित्य तयार ठेवा जे तुम्हाला परीक्षेला लागणार आहे आणि तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा ज्यांनी एक्झाममध्ये पार्टिसिपेट केले आहे. आपण परीक्षेपर्यंत म्हणजेच 25 सप्टेंबरपर्यंत सर्व विषयांचा सराव करू, जेणेकरून तुम्हाला चांगले ग्रेड्स मिळतील. ज्यामध्ये आपण अशा 7 विषयांचे सराव करून घेऊ. तर भेटूया पुढील पार्टमध्ये.